शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अक्षय तुमचे मनपूर्वक स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळी भुईमूग लागवडीसाठी कोणत्या जाती आपण निवडल्या पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या बरेच शेतकऱ्यांचा हा प्रश्न पडला आहे की यावर्षी म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आपण कुठले बियाणे वापरले पाहिजे, कोणते वाण आपण निवडले पाहिजे तर आपला उत्पादन चांगले होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये काही वाण बघणार आहोत ज्याच्या लागवडीने तुम-, तुम्हाला नक्की फायदा त्या ठिकाणी होणार आहे व भरघोस उत्पन्न देखील तुम्ही या वाणांची निवड करून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जी पहिली व्हेरायटी आहे ती म्हणजे टॅग चोवीस. मित्रांनो, ही व्हेरायटी तुम्हाला हिंगोली, परभणी, यवतमाळ या भागात मोठ्या प्रमाणात या व्हेरायटीची लागवड होती. या व्हेरायटीच्या माध्यमातून अनेक शेतकरी चांगले उत्पन्न घेतात. या व्हेरायटीचे जर आपण हेक्टरी उत्पन्न पाहिले तर पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत या व्हेरायटीचे उत्पन्न येते. आणि मित्रांनो, या व्हेरायटीचा कार्यकाळ आहे हा पेरणीपासून एकशे पाच ते एकशे दहा दिवसांमध्ये काढायला येते. तसेच मित्रांनो, दुसरी जी व्हेरायटी आपण बघणार आहोत ती म्हणजे टी जी एक्कावन्न. शेतकरी मित्रांनो, टी जी एक्कावन्न ही जी व्हेरायटी आहे ही व्हेरायटी टॅग चोवीसपेक्षा लेट येणारी व्हेरायटी आहे. या व्हेरायटीला काढणी जवळपास एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस त्या ठिकाणी लागतात आणि या व्हेरायटीचे जे उत्पन्न आहे हे प्रति हेक्टरी पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटल या व्हेरायटीचे ॲव्हरेज आहे. त्यानंतर जी व्हेरायटी आपण बघणार आहोत ती म्हणजे टॅग सदोतीस ए. शेतकरी मित्रांनो, ही लेट व्हेरायटी आहे. हिचा काढणीचा काळ आहे तो म्हणजे एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवसांचा आणि या व्हेरायटीचे जे उत्पन्न आहे ते प्रति हेक्टरी सव्वीस ते अठ्ठावीस क्विंटल या व्हेरायटीचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण पुढची जी व्हेरायटी बघणार आहोत ती म्हणजे चोपन्न. ही जी व्हेरायटी आहे ही व्हेरायटी या व्हेरायटीचा जो कार्यकाळ आहे हा एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांचा आहे आणि व्हेरायटीचे हेक्टरी उत्पादन कमीत कमी अठ्ठावीस ते बत्तीस क्विंटलपर्यंत येते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जी व्हेरायटी बघणार आहोत ती म्हणजे जी टेन तसेच बॉम्बे नव्याण्णव, एस बी अकरा या तीनही व्हेरायट्या एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसांमध्ये येणाऱ्या व्हेरायट्या आहेत आणि याचे उत्पन्न जवळपास तीन प्रति हेक्टर हेक्टरी येते. तर शेतकरी मित्रांनो, सांगितलेल्या वाणांपैकी तुम्ही कोणतेही एक वाण निवडू शकता. सगळे वाण जबरदस्त उत्पन्न देणारे आहेत. तुम्ही कोणते वाण निवडाल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नव्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.